मी कैलास पडोळ आणि आपण बघत आहात सात बारा. आज आपण विश्लेषण करणार आहेत. कालच एक न्यूज प्रकाशित झाली, ज्यामध्ये भारताचे केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी असं जाहीर केलं आहे की भारताला अंदमान निकोबारमध्ये एक मिथेन गॅस मिथेन गॅसचं भंडार हाती लागलं आहे आणि हे भंडार या भंडारामध्ये <clears throat> जे मिथेन गॅस सापडलं आहे हे एटी सेवन पर्सेंट प्युअर आहे. जे की चांगल्या क्वालिटीचं जे मिथेन आहे ते सेवन्टी पर्सेंट ते नाईंटी पर्सेंटच्या घरातील जे मिथेन आहे त्याला आपण हाय क्वालिटीचं मिथेन म्हणू शकतो. आणि भारताला जे मिथेन हाती लागले ते एटी सेवन पर्सेंट प्युअर आहे. <clears throat> तर याने काय होणार आहे, याने भारताला कोणत्या प्रकारचे फायदे होणार आणि आपण इथपर्यंत कसे पोहोचलो याबद्दल आपण विश्लेष मी विश्लेषण करणार आहे. भारत स्वतंत्र झाल्यापासून ते आतापर्यंत भारताचं एकच सूत्र राहिलेलं आहे की निसर्गामध्ये जे नैसर्ग नैसर्गिकरित्या जे खनिज आढळतात त्या खनिजांना आम्ही धक्का लावणार नाही, हात लावणार नाही, हेच प्रकार याच प्रकारचं सूत्र काँग्रेसचं राहिलेलं आहे. मात्र दोन हजार चौदा नंतर जेव्हा मोदी सत्तेत आले त्यांनी यामध्ये खूप सारे नियम मोडीत काढले आणि भारतातला आत्मनिर्भर किंवा पॉवरफुल बनवण्यासाठी जे काही करता येईल ते आपण करू, हे तत्त्व यांनी पूर्णपणे दोन हजार चौदापासून आतापर्यंत अंगीकारलेलं आहे. त्याचाच एक भाग हे त्याचाच एक भाग हे आता मिथेन गॅस जे सापडले ते समोर आलं आहे. <clears throat> पूर्वीपासून म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यापासून ते एकोणीसशे नव्वदपर्यंत भारत आणि चायना हे दोन्हीही देश क्षेत्रफळाने मोठे देश आणि पॉप्युलेशनच्या हिशोबानेही स दोन्हीही देश मोठे आहे किंवा सारखे आहे. त्यानंतर वि दोन्हीही विकसनशील देश आहे, म्हणजे जवळजवळ दोन्हीही देश दोन्हीही राष्ट्र सारखे होते. परंतु भारताने काय केलं तर भारतामध्ये जे खनिज आढळतात यावरती यासाठी आपण दुसऱ्या देशांवरती निर्भर राहिलो, जसं की गॅस, लिथियम, त्यानंतर ऑइल, हे आपण रेअर अर्थ मिनरल यासाठी आपण दुसऱ्या देशावरती अवलंबून राहिलो. परंतु चायनाने तसं केलं नाही. बा चायनाने रेअर अर्थचे वरती प्रोसेसिंग केल्या आणि तिथले जे रेअर अर्थ आहेत ते रेअर अर्थ अर्थवरती काम केल्यामुळे <clears throat> आज जगाच्या पूर्ण रेअर अर्थचं जर एक्सपोर्ट आपण बघितलं तर नाईंटी पर्सेंट एक्सपोर्ट हा चायना करतो, ज्यामुळे की तो त्यामध्ये आत्मनिर्भरही बनला आणि दुसऱ्या देशांना डोनाल्ड ट्रम्पनी जेव्हा टेरिफ नावाचा हत्यार आपल्या हातामध्ये घेतलं आणि वेग सर्व देशांना आपल्या तालावर नाचवण्यासाठी त्याचा शस्त्र म्हणून वापर करण्याचं ठरवलं, तेव्हा सर्वात पहिले त्यांनी जर कोणावरती सर्वात जास्त टेरिफ लावण्याचा प्रयत्न केला तर तो चायनावरती केला. परंतु चायनाने हेच अस्त्र, त्यांचं अस्त्र त्यांच्यावरच उलट उलटवलं आणि ते कशा स्वरूपात उलटवलं तर त्यांच्याकडे जे रेअर अर्थ मॅग्नेट जे जगाच्या नाईंटी पर्सेंट त्यांच्याकडे आहे किंवा प्रोसेसिंगची जी टेक्नॉलॉजी आहे ती त्यांच्याकडे आहे, त्यांनी ब अमेरिकेला याचा सप्लाय अर्थ रेअर अर्थ मॅग्नेटचा सप्लाय हा पूर्णपणे बंद करून टाकला होता, ज्यामुळे की डोनाल्ड ट्रम्पचे डोळे पूर्ण पांढरे झाले आणि त्यांनी चायनाचा जो चायनावरती जो दोनशे पर्सेंट टेरिफ लावलेला होता तो कमी करून वीस पर्सेंटपर्यंत पंचवीस पर्सेंटपर्यंत आणला होता. तर आपण जर आपल्या देशातले जे खनिज संपदा आहे यावरती जर प्रोसेसिंग केली, त्यावरती जर काम केलं तर आपण आणि त्याचा वापर आपल्या देशासाठी जर करून घेतला तर आपल्याला दुसऱ्या देशांवरती निर्भर राहण्याची गरज पडणार नाही, हे यातून दिसते. आणि भारताला आर्थिक महासत्ता जर बनवायची असेल तर याशिवाय ते शक्य नाही, हे आपल्याला यावरून कळतं. आता सध्याच्या घडीला जागतिक अर्थव्यवस्था जर बघितली तर त्यामध्ये पहिला नंबर अमेरिकेचा, दुसरा नंबर चायनाचा, तिसरा नंबर जर्मनीचा आणि चौथा भारताचा आहे, ज्यामध्ये तीस ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी ही अमेरिकेची आहे. त्यानंतर अठरा एकोणीस ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी ही चायनाची आहे. त्यानंतर त्याच्या खालोखाल साडेचार ते पाचच्या दरम्यान ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी जर्मनीची आणि भारताची ही चार ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी आहे. जर भारताला पहिल्या तीनमध्ये पहिल्या तीनमध्ये येण्यासाठी काही खूप मोठी कष्ट करायची गरज पडणार नाही, कारण भारतामध्ये सध्याच्या घडीला जी जी स्पर्धात्मक परि परिस्थिती बनलेली आहे त्याच्या त्याच्या भरोशावर दोन हजार सत् सत्तावीसपर्यंत भारत हा जगातील तिसरी अर्थव्यवस्था बनणार यामध्ये तीळ मात्र शंका नाही, असं सर्व रेटिंग एजन्सी ओरडून ओरडून सांगतायत. परं भा परंतु भारताला जर पहिल्या तीनमध्ये पहिल्या दोनमध्ये जर यायचं असेल आणि भारताला चायनापेक्षा जर वरचढ व्हायचं असेल आणि अमेरिकेला अमेरिकेलाही पेक्षाही जर पॉवरफुल व्हायचं असेल तर त्यासाठी आपण सर सर्वात जास्त जर कशावरती विसंबून किंवा अवलंबून राहत असेल तर आपण गॅस, ऑइल आणि त्यानंतर लिथियम लिथियम आणि रेअर अर्थ मिनरलवरती डिपेंडंट असतो. तर याच्याच याचा याच्यावरतीच प्रोसेसिंग करण्यासाठी आपण गरज आहे. तीन महिन्यापूर्वी वृत्त प्रकाशित झालं होतं, ज्यामध्ये हरदीप सिंग पुरी यांनी असं म्हटलं होतं की भारताला अंदमानमध्येच ऑइल ज डीप तिथले जे डीप सी आहे, अंदमान निकोबारमधले जे सी आहे त्याच्यामध्ये खोलवरती चार हजार चार ते पाच हजार किलोमीटर खोलवरती जाऊन आपल्याला एक गुयाना गुयाना हा एक देश आहे, त्या देशाच्या बरोबरीनं आपल्याला तिथे ऑइल सापडणार आहे असं म्हटलं होतं आणि त्यावरती प्रक्रिया चालू आहे आणि लवकरच आपण एक ऑइल एक्सपोर्ट करणारी कंट्री बनवू आणि ते प्रत्यक्षात होताना दिसेल असं ते म्हटलेले होते. तर गुयाना हा जो देश आहे हा भारतापेक्षाही किंवा आफ्रिकन कंट्री कंट्रीसारखा एक गरीब राष्ट्र होतं. त्यानंतर त्यांच्या देशामध्ये ऑइलचा शोध लागला किंवा ऑइल हे सापडलं, उत्खनन ऑइलचा स्रोत सापडला आणि त्यांनी त्याच्यावरती प्रक्रिया करून आज तो देश हा खूप संपन्न देश म्हणून गणला जातो. एवढंच नाही तर पहिल्या जे वीस देश आहे इकॉनॉमीमध्ये त्यामध्ये गुयानाचा नंबर लागतो आणि तो जो गुयानाची जी कंट्री आहे त्या कंट्रीच्या एवढ्या क्षेत्रफळामध्ये हे तर एवढ्या क्षेत्रफळा एवढं आपल्याला ऑइल सापडणार आणि त्यावरती प्र त्यावरतीच प्रोसे त्या त्याच्याच त्यावरतीच काम सुरू आहे असं हरदीप सिंग पुरींनी म्हटलं होतं. तर वृत्तवाहिन्यांमध्येही ते प्रकाशित करण्यात आलं होतं. जर आपल्याला तेवढं तेवढ्या आकाराचं किंवा तेवढ्या मापाचं जर आपल्याला ऑइल सापडलं तर हा काही दिवसामध्येच वीस ट्रिलियन डॉलरपर्यंतची अर्थव्यवस्था होणार असं शास्त्र शास्त्रज्ञ किंवा अर्थतज्ञ म्हणतायत. तीन वर्षा अगोदरची न्यूज होती ज्यामध्ये जम्मू काश्मीरमध्ये लिथियम आयनचं खूप मोठं भंडार सापडलेलं होतं आणि भारतामध्ये आतापर्यंतचं जेवढे काही खनिज सापडले किंवा जेवढे काही लिथियम सापडले त्यामध्ये सर्वात मोठं भंडार हे जम्मू काश्मीरमध्ये सापडलेलं होतं. त्यानंतर आता सात दिवस अगोदरची न्यूज आहे ज्यामध्ये राजस्थानमध्ये राजस्थानच्या डेगाना या क्षेत्रामध्ये जम्मू काश्मीरनंतर सर्वात मोठं लिथियम आयनचं भंडार सापडलं आहे. म्हणजे भारत सरकार जे लि खनिज संपदा आहे यावरती प्रोसेसिंग करण्याचे प्रोसेसिंग करण्याचं काम हाती घेतलं आहे. त्यानंतर त्यांना शोधण्याचं काम हाती घेतलं आहे आणि लवकरच आपण काही वर्षांमध्ये लिथियम आयनचं एक्सपोर्ट करणारा, गॅसचं एक्सपोर्ट करणारा आणि ऑइलचं एक्सपोर्ट करणारा देश म्हणून नावारूपास येऊ यात तीळ मात्र शंका आता राहिलेली नाही. एवढी मोठी न्यूज <clears throat> जी भारताच्या इतिहासामध्ये याच्या अगोदर कधी घडलेली नव्हती आणि घडणारही नाही, कारण ही त्याची सुरुवात आहे. परंतु स्ट्रीमलाईन मीडियामध्ये याबद्दल जास्त वक्तव्य होत नाही.
त्यावरती जास्त वक्तव्य होताना दिसत नाही. याचे फायदे असे होणार की भारत हा यानंतर कुणाच्याही दबावामध्ये येणार नाही आणि भारताचं एक स्वतंत्र धोरण असणार. जसं की अमेरिका, अमेरिकेच्या तालावरती दुसऱ्या देशांना नाचावं लागतंय. अमेरिकेने भारतावरती पन्नास पर्सेंट सँक्शन हे याच कारणासाठी लावलेले आहे की भारताने रशियाकडून ऑइल किंवा गॅस हे विकत घेऊ नये. जर आपल्याकडे आपल्या शास्त्रज्ञांनी आता जे भंडार शोधून काढलेले, त्याच्यामध्ये लिथियमही आहे, गॅसही आहे आणि ऑइलही आहे, तर याचा फायदा असा होणार की आपलं आपण ठरवणार की आपण कोणाला विकायचं आणि जो जे आपण आतापर्यंत डॉलरच्या स्वरूपामध्ये युरोपीय कंट्री कंट्रीकडनं लिथे जे हे इसो रिसोर्सेस विकत घेत होतो, तर आपण हे रुपयामध्ये विकणार आणि दुसरे देश हे आपल्याकडनं रुपयामधून रुपयाच्या ट्रे स्वरूपात विकत घेणार, ज्यामुळे की आपला रुपयाही मजबूत होणार आणि आपल्याला डॉलरवरती विसंबून राहण्याची गरज पडणार नाही. जे आपण बघतोय पहिल्यापासनं डॉलर हळूहळू मजबूत होतोय आणि रुपया हळूहळू कमकुवत होतोय, तर यामुळे ही ही परिस्थिती लवकरच बदलताना आपल्याला दिसणार आहे. त्यानंतर हाय पेईंग टेक्निकल जे जॉब आहेत, ज्यासाठी आपले भारतीय अमेरिकेमध्ये किंवा युरोपीय कंट्रीमध्ये जॉब करण्यासाठी जातात, जेव्हा हे सर्व प्रत्यक्षात येईल आणि आपण याचा एक्सपोर्ट करायला लागू, त्यावेळी आपल्याकडे high highly paid technical job create होतील आणि भारतातील जी बुद्धिमत्ता आपण म्हणतो की भारताची बुद्धिमत्ता भारतातील बुद्धिमत्ता ही दुसऱ्या देशामध्ये जाते, ही सुद्धा थांबलेल आणि लवकरच भारत हा जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये बब्बर शेर म्हणून समोर येईल. नमस्कार.